श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर आजची सकाळची सुरुवात ही भक्तीसोबत झाली आहे आणि भक्ती बघू शकता तुम्ही काय करते आज देवपूजा. तर आज आम्ही दोघी सोबतच देवपूजा करायला गेलो तुळशीची. आणि जसं मी करते तसंच तिला करायचं आहे. ती ती बोलत होती मम्मी मला पण मला पण. आणि तर भक्तीला म्हणजे इतकी थंडी होती ना, पण ऐकत नव्हती, स्वेटर पण घालत नव्हती. जसं मी केलं तसंच करत होती. आणि दोन दिवसापासून भक्तीला बरं नव्हतं, त्यामुळं मी तिला अजून आंघोळ नाही घातली, थोडं टायमाने घालणार आहे. आणि उठले लगेच माझ्या मागं मागं बघू शकता, खूप हुशार आहे माझी भक्ती, काहीच सांगायला लागत नाही. नंतर मी नंतर भक्तीला लगेच घरात आली आणि मम्मी चहा दे. तर हे मुलं असे माझे दोन्ही पण चहा नाही पित. आणि मी स्वयंपाक करत होते, तर मुलांना चहा प्यायचा होता, मग चहा पिले. आणि बघू शकता आज अवधूत भांडी लावतोय, त्याला शाळेला सुट्टी असल्यामुळे तो मला आज मदत करतोय कामात. आणि भक्ती पण त्याच्या मागं मागं चाललं होतं काहीतरी लुडबुड. ती भाऊकडे भांडी देत होती आणि तो लावत होता. तर आज काय त्यांच्या मनात आलं, आज दोघं पण मला मदत करत होते. म्हणजे जास्त नाही पण मग जे शक्य होईल ते करायचा प्रयत्न करत राहता. आणि मला आज फुलं पण काढायचे, आज खूप डाक म्हणजे गर्दी कामाची, त्यामुळे धावपळ आहे. आणि आमचे भाऊ पण कामाला नाही आले, मला लगेच वावरात जायचे थोड्या वेळाने. तर चला,
तर मी आले आहे आता सकाळी चक्कर मारायला. आणि सकाळी जेवढी वावरात चक्कर मारली ना, एक तरी चक्कर मारायची चांगलं असतं. आणि माझ्या सासूबाई अशा म्हणत्या, त्याच्यामुळे मी आता वावरात एक चक्कर मारते आणि मग घरी जाते. आणि मला अशी पण बोरची मोटर चालू करायची आहे, पाणी भरायचं आहे, त्यामुळे मला इथे यायलाच लागलं असतं. तर सकाळी सकाळी बघू शकता किती सुंदर रूप असे दिसते झाडं. आता आम्ही चाललोय जिप्स खुडायला, पोरांच्या आंघोळी वगैरे झाल्या, त्यांना बी संग घेतलं. चला आपण कुठे चाललो? फुलं खुडायला चाललो ना. दादू मला मदत येऊ राहिला, त्याला आज शाळेला सुट्टी आहे, त्यामुळं तो आज मला मदत करणार आहे. त्याने आज सकाळपासून ठरवलंय की आईला मदतच करणार आहे, त्याच्यामुळे तो आज माझ्यासोबत येऊ राहिला. आणि आता इथं लागला आहे पेरूचा बाग, त्याच्यामुळे इथं ते पोरं थांबू बी शकत्या पेरू. त्या बाई पेरू खायला लगेच आवाज. <laughs> अरे पेरू नाही कच्चे बाळा ना, छोट्या बाबांनी त्यांनी काल खुडेले. भक्ती पेरू खायचे बाबू, त्याला लाल पेरू आवडतो. इथे एक झाड त्याने शोधून ठेवले आणि तिथं लाल पेरू असला का तिथंच थांबवतो, बस तोच पेरू. तिथे नसला का मग नाही घेत लागला. दुसरा घ्या ना एखादा छोटासा, मोठा घेऊ नका, जेवढा खाल तेवढाच घ्या.
हाय का बाय?
नाही तर मी छोट्या बाबाला सांगून दिलं.
हा सापडला नाही कच्चा उन्हामध्ये चांगलं.
सापडलं सापडलं. आमची भक्ती पण पेरू पाहू राहील ना बाई.
ए आई सापडला,
हा हम्म
आई सापडला
दाखव. आणि भक्तीला तुला एकट्यालाच का?
हा.
तिला ते एक छोटासा सापडून आता पेरूला शोधायला लागत आहे, कारण ते अजून एवढे पिकलेले नाही ना, कच्चे राहतात.
नाही सापडला अजून एक.
पाय बरं, थांब थांब हळूहळू.
दोन पेरू सापडले. आता भक्तीला दे एक,
दर
दे भक्तीला एक पेरू. या सगळ्यांनी म्हणा पेरू खायला सांग रे.
या सगळ्यांनी पेरू खायला.
हम्म, सकाळी सकाळी नऊलाच पेरू खायचाय त्यांना आज, कारण आमच्या पॉलिहाऊसच्या शेजारीच आमच्या छोट्या बाबांचा बाग आहे ना पेरूचा.
आई आई आई
पोरं लगे तिथं थांबत राहत्या. एक कवाना पेरू खाऊशी वाटला का थांबायचं. ते पण देते आम्हाला. त्यांनी काल दोन पेरू दिले ते नानांनी ते आम्हाला, कारण याच्या पप्पाला बसले होते तिथं, म्हणे पेरू खाय पेरू खाय, मग मीठ मिरची लावून मस्त खायला खूप मजा वाटते. भक्ती कुठे गेली पाय नाही पोरा. चल बाई चल पटापटा, तिचा हात पकड, तिचा हात पकड.
मी धरणार तिचा हात.
चला.
अजून एक पेरू सापडला.
नाही नाही बास एकच, मी आज छोट्या बाबाला सांगून दिल नाही तर बिनाकारण वाया नाही घालायचे. चला भक्ती चल बाई. थांब, तिचं काहीतरी चाललंय माग. तर आमची भक्ती खिशात पेरू घालून राहिली. पा आता पाहते छोटस पिल्लू काय करते. बाई तो खिसा छोटा आहे, चला निघा. आता आम्ही आलोय पॉली हाऊस पाशी आणि इथं बघू शकता बाहेर पण इथं छानपैकी एक लागवड केली आहे. ते आमच्या शेजारचे भाऊ त्यांची ती जी व्हरायटी जिप्सोची आम्ही जी मध्ये लावतो त्यांनी ती ओपनला लावलेली आहे. तर त्यांनी बघा असे सुंदर बेड केलेले आहे. तर ओपनचा पण जिप्सो होतो का नाही ते आम्हाला बघायचंय, कारण मी पण पहिल्यांदाच ऐकलंय का ओपनचा जिप्सो होतो. आणि जो पॉलीहाऊसमध्ये होतो तो ओपनचा कसा होतो तर आता डोळ्यासमोरच झाड आहे, बघू शकता तुम्ही. अजून छोटे रोप आहे ते, तुम्हाला दाखवत जाईल मी एखाद्या व्हिडिओमध्ये का कसे होता ओपनचा जिप्सो. आणि इथं गायींना आमच्या छोट्या बाबांनी त्यांनी गवत लावून ठेवलं इथं पेरूच्या कडे कडेला. आणि आमचे पिल्ल चालले आता पॉलीहाऊसमध्ये. चला चला पाटापाटा. कल्टन उघडच होतं वाटतं काल.
कोण
हे काय ह्या पॉलीहाऊसच्या कडेला पण आमच्या आजीनी पालक टाकली थोडी थोडी, बघू शकता तुम्ही छोटी पालक आहे. आणि काही बटाट्याचे रोप पण लावून दिले, म्हणजे बटाटे लावले लावलेले बाबांनी. आणि तिथं ना लय दिवस झाले तेव्हा हळदीचे झाडं लावते माझ्या जाऊबाईनी, आणि ते आता अजून तसेच ते झाड उगले परत. आम्ही तोडले होते ते परत उगले आता. चला आता आपले काम करा, जिप्सो खुडायचा आहे. तर आता बघा आलो आम्ही जिप्सोच्या वावरात. आता माझी व्हिडिओ माझा दादू काढल, मी तुम्हाला दाखवते कसे खुडायचे ते, कारण पूर्ण व्हिडिओ काढता येत नाही. आज मी दादूला सुट्टी असल्यामुळे त्याला मी आणलंय फोन धरायला. आणि आज आमचे भाऊ पण नाही, गणपत भाऊ जे आमच्याकडे कामाला राहतात ते पण नाही आज, तर ते बाहेर गावी गेले, त्यामुळे आज मला खुडायचे पण पॅकिंग पण करायची आणि घरातलं सगळं आवरून आलेली आहे आणि जेवण वगैरे नंतर करल. अजून कामाला सुरुवात पण नाही केली. पोरांनी मला पण पेरू आणला, ते बोलले आई तुला उपवास आहे आज, मग मला पण आज त्यांनी पेरू आणला. भक्ती सांग म्हण तुम्हाला देऊ का पेरू फोन मधून, सांग तुम्हाला खायचा का सांग. चला आपली मामा व्हिडिओ बघता, मामाला सांग मामा तुम्हाला खायचा का पेरू सांग मामा.
थोडे कच्चे आहे पण गोड. आवरा पटपट, कामाला सुरुवात करायची, लगेच खायला बसते. भक्ती आवर बाई, खायची नरम नरम फुलं आहे थोडे. अच्छा, अच्छा खातो. <laughs> आमची भक्ती बघा आता काय करते. भक्ती हँड्स अप, हा sit down, sit down, sit down. कसं उलटी करून खायचं. हा hands up, sit down, sit down, stand up कर परत. हा सिट डाऊन, स्टँड अप. हा आमची हँड्स अप कर बाई, कर बाई. दोघा बहीण भावाचा खेळ चालू राहतो, त्याच्यामुळे थोडं लक्षात राहतं, काही नाही राहत. चला आता लई झालं तुमचं, चला फुलं खुडायला. नंतर असं एखादं फडकं आथरून त्याच्यावर बंडल ठेवायला लागतं, म्हणजे फुलं खराब नाही होत. खाली मातीमध्ये लगेच ते ढवळे फुलं खराब होऊन जात्या, मग त्या फुलांची काळजी पण घ्यायला लागते अशा प्रकारे. अवधूतला पण शिकायचं फुलं खुडायचं का असं. हां अशी उलटी करायची, घे वरतून, घे वरतून उलटी काढायची बाळा. हां हळू हळू, लई वाढायचे नाही फुलं, ते नाजूक राहत्या. परत परत जेवढे सफेद तिथपर्यंतच तोडायची, लई खाली नाही न्यायचं. मग त्या काळ्यांना परत मग पटकन वाढ होते त्याची. घे ते सफेदपर्यंत, हां घे तोड बरोबर, लगेच उलटी करायची फांटी. हां अशी, अरे हां तोड तिथं बरोबर. हां असं कर उलटी फांटी.
काय होत नाही सुट्टीच्या दिवशी काम शिकल्याने, आपलं घरचंच काम राहतं ते.
तिकडे पण जाऊ, तिकडे राहिली.
नाही मी खुडते आता, तुला फक्त एवढं खुडायसाठी दाखव.
नाही मला खोडायचं.
अरे बाळा मला खुडू दे पटपट, टाईम होऊ राहिला. दादू
तू एका बाजून पण मी एका बाजून.
नाही ना, तू तू बाजूला, मी खुडते माझं माझं.
नाही.
आज काय हुरूप आलाय कामाचा. <laughs> खुड हळू.
नाही तुटत.
तर माझं चालू आहे खुडायचं काम आणि अवधूतचं चाललं आहे माझ्यासोबत गप्पा आणि खूप बडबड करतो, त्यामुळे मी ते त्याचं बोलणं घेतलंच नाही. प्रश्न खूप विचारत होता आणि त्याला प खुडायची खूप हौस आहे. त्याने पण थोडेसे खुडले, जास्त नाही, पण त्याचं मन धरायसाठी मग त्याची पण मी व्हिडिओ काढून घेतली. आणि असं काही नाही का व्हिडिओसाठीच आपण हे करतो, मुलं खरंच माझे हुशारच आहे. काम करू लागतो तो का, जर समजा त्याच्या पप्पाला बरं नसलं, काही गोष्टी अडचणी असल्या मग तो मला मदत करत असतो. आता मला लगेच घरी जायचे, माझे फुलं खुडून झाले सारखेच आहे, थोडे राहिलेले आहे, मोठे मोठेच घेतलेले आज. आणि आता मला घरी जायचे आहे. मग हे बंडल लवकर पाण्यात टाकून द्यायचे, जेणेकरून कडक बंडल होऊन जात्या, फुलं एकदम असे टवटवीत होत्या आणि मग पॅकिंग करून मग माल पुढं द्यायला लागतो. त्यामुळं आता मला हा बंडल लगेच पाण्यात टाकायला घरी न्यायचा आहे. आणि वेळ पण झाला आहे, भक्ती पण घरी आहे, रडत असेल ती, त्यामुळे मला आता घरी जायला लागेल लवकर. त्यांना पण गोळ्या औषध द्यायला लागत्या, जेवायला द्यायचं भरपूर, असं म्हणजे नुसतं वावरातच नाही, घरी पण सगळं बघायला लागतं मला. तर मी आता मोठ्या फाळ्यावर बंडल ठेवून घेतला आहे. अवधूत चालू होतं शूटिंग काढता आहे, मी तुझी शूटिंग काढतो म्हणलं काढ बाबा. त्यांनी पूर्ण घरपर्यंत माझी व्हिडिओ काढून घेतली, मी कुठं बंडल ठेवला, काय केलं, कसं केलं. माझ्या याच्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये आहे जिप्सोची पॅकिंग, पण कसं आता नवीन परत मोठे व्हिडिओ चालू केले, त्यामुळे मी आता परत नवीन टाकू राहिले. घरापासून हे वावर थोडं लांब आहे, त्यामुळे डोक्यावर बंडल न्यायला लागतो रोज. मी तीन चार बंडल खुडले आणि काही पाण्यातून बाहेर काढून ठेवलेले पॅकिंग करण्यासाठी, आणि जो आणला आत्ता तो लगेच पाण्यात तिथं टाकीत ठेवून देता. तिथं माझी सासूबाई कपडे धुऊ राहिले काही, कारण मी वावरत होते.
रेडी स्टेडी गो म्हणा आधी.
हो.
आता मी बसले पॅकिंगला, खुडून झालंय. खुडायला बी अवधूत मदत करायला आला होता. आज सकाळचे मुलं मला मदतच करून राहिले आणि कालांतराने आज माझे घरवाले पण मला मदत करताय, कारण अर्जंट माल द्यायचा आहे. ऑर्डर आल्यामुळं मला आज अर्जंट माल काढून द्यायचा आहे आणि धावपळ होईल, त्यामुळे ते मला आज मदत करते.
भक्ती
नाही त्यांना बेड रेस्टच सांगेल, झोपायला सांगेल सारखं.
भक्ती त्रास नको देऊ.
अजून आठ दिवस तरी त्यांना आराम सांगेल व्यवस्थित. पण त्यांचं मन नाही राहवलं, कधी बसायची सवय नाही, कायम काम करत्या आणि त्यामुळं ते आज मला म्हणे मी मदत करतो. मग ते बाहेर आले आज. दोघांचे होतं, एकटा माणूस कोणी असो थोडं हेच होऊन जातं, फरकच पडतो.
कडकच पडतो. ती आमची असे त्रास देऊ राहिली, कामाची धावपळ, त्यात मी गाडीवरून पडल्यामुळं थोडंसं पायात जरा लागलं, मग ऑपरेशन केलं आणि आता हे असे धावपळीत उद्योग असत्या. हा काय झालं, रबर लागलं का? हम्म. इकडं तिकडं
बघते ते सगळे रबर पांगून ठेवले. बाई भर पिशवी मध्ये लबर. कुठं बुजाला आपल्याला दाखव.
आवरा चला, नियोजन लवकर माल द्यायचा आहे.
हा
हॅलो
एकच बॉक्स आणला अवधूत, एकच बॉक्स आणायचे का? आणि इकडे चल भरायचा.
हॅलो,
अवधूत बॉक्स घेऊन आलाय, आता मला तो भरायचा आहे. आमचे बॉक्स संपले त्यामुळे आम्ही आमच्या देराकडून आणले.
एक बॉक्स आहे म्हटलं, आवाज येतो ना तुझा?
हळू जाय हळू जाय,
एवढा मागं कुठं आला?
हवा जाण्यासाठी का?
माल खराब होतो.
जिप्सोच्या पिशव्या आता मला ह्या न्यायच्या आहे.
गाडीची वेळ झाली, बॉक्स भरायचं काम सुरू आहे
किती किती टाकायचे?
आमचं. पंचवीस भरा ना, माल कमी आहे
चार म्हणजे पंचवीस तीन टाक.
आमचं. काही लय मोठं काम नाही, साधं सिंपलच आहे. ही आमची छोटी गाडी आणि हा आमचं छोटंसं ग्रीन हाऊस आहे, पॉली हाऊस थोडक्यात म्हणून आपण त्याला. आणि मग ही आम्ही.